गेल्या अनेक दिवसांपासून चाळीसगावच्या राजकारणात चर्चेत असणारे, भारतीय जनता पार्टी सोशल मीडिया टीमचे टार्गेट असलेले व माननीय आमदार मंगेश चव्हाण यांच्या उमेदवारी व नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष व विधानसभा प्रमुख श्री घृष्णेश्वर पाटील यांच्यावर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री ज्ञानेश्वर पाटील जळकेकर महाराज यांनी पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत अखेर निलंबनाची कारवाई केली आहे. मागील कालावधीत घृष्णेश्वर पाटील हे आमदार मंगेश चव्हाण यांच्यावर नाराज असल्याने त्यांनी आतापर्यंत तीनदा पत्रकार परिषदा घेत आमदार मंगेश चव्हाण यांच्यावर विविध आरोप केले होते. अनेकदा ते फेसबुक लाईव्ह येथून त्यांनी आपल्या व्यथा जनसामान्यांसमोर मांडल्या होत्या. हे सर्व करीत असताना घृष्णेश्वर पाटील वारंवार स्वतःचा उल्लेख भाजपाचा एक प्रामाणिक कार्यकर्ता असंच करीत होते. परंतु आज भाजपाच्या जिल्हाध्यक्षांनी आज अधिकृत पत्र काढत घृष्णेश्वर पाटील यांची पक्षातून निलंबन करून हकालपट्टी केली असल्याने आता घृष्णेश्वर पाटील काय भूमिका घेतात यावर तालुक्याचे लक्ष लागून आहे. त्यातच निलंबन होण्याअगोदरच घृष्णेश्वर पाटील यांनी सोशल मीडियावर माजी पंचायत समितीचे सभापती दिनेश बोरसे यांच्यासमवेत पत्रकार परिषद घेणार असल्याचे जाहीर केले आहे. तेव्हा आता 10 नोव्हेंबरला दुपारी 2 वाजता पत्रकार परिषदेत घृष्णेश्वर पाटील काय भूमिका घेतात की त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध असलेल्या उमेदवाराला म्हणजे उन्मेष पाटलांना जाहीर पाठिंबा देतात की आपल्या समर्थकांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश घेतात, याबाबत तालुक्यात विविध चर्चा होऊ लागल्या आहेत.
साप्ताहिक बसवभूमिकासह PBN 24 न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.